नमस्कार, Marathi Mati चॅनेलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लगेचच कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे शेवटची इच्छा. बेडवर झोपलेल्या वत्सलाबाईंनी अशोकरावांना आवाज दिला, अहो. अशोकराव बाजूलाच टेबलवर काही लिहित बसले होते. वत्सला, काय ग, काही हवंय? पाणी देऊ? नको, काही नको, तुम्ही माझ्याजवळ येऊन बसा ना. अशोकराव चटकन उठले व एक खुर्ची घेऊन वत्सलाबाईंच्या शेजारी येऊन बसले. वत्सलाबाईंनी थरथरत आपला हात पुढे केला. अशोकरावांनी तो हात त्यांच्या दोन्ही हातामध्ये घेतला व एकदा थोपटला. त्यांनी प्रेमाने विचारले, बोल वत्सला, काय सांगायचंय? काही शाळेतलं प्रेम वगैरे आठवलं का? कन्फेशन करायचंय? वत्सलाबाईंनी लटक्या रागाने आपल्या पतीकडे पाहिले. काय हो, कधीही विनोद सुचतो तुम्हाला. अशोकराव हसले व म्हणाले, बरं बोल, काय सांगायचंय? वत्सलाबाई प्रेमाने त्यांच्याकडे पाहत बोलल्या, फार केलं तुम्ही माझं. 10 वर्षे काही ना काही कारणाने आजारपण, दवाखाने, ऑपरेशन, औषध पाणी, पथ्य. वत्सला, तिला मध्येच अडवत अशोकराव बोलले, आपलं ठरलंय ना याबद्दल बोलायचं नाही म्हणून. अगं, तरुणपणात माझा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा असंच 2 महिने माझे सारे केले होतंस ना तूही. शाळेतून सुट्टी टाकून केलंस माझं तेव्हा. नोकरीवर गंडांतर येता येता राहिलं तुझ्या. मग मी आता तुझ्या आजारपणात करतोय तर काय मोठं एवढं? शिवाय माझ्यापेक्षा तारा मावशीच तुझी सेवा करतात. मी फक्त देखरेख करतो, म्हणजे तू मला सोडून यमराजाचा हात धरून पळून जाऊ नयेस म्हणून. अशोकराव स्वतःच्या विनोदावर हसले. वत्सलाबाईंच्या चेहऱ्यावरही मंद स्मित उमटले. अशोकरावांचा हा गमत्या स्वभाव अगदी तरुण वयापासूनचा. कोणत्याही गंभीर प्रसंगात विनोद करून प्रसंग हलका करण्याची त्यांच्याकडे हातोटी होती. अशोकराव वत्सलाबाईंचा हात छातीशी धरत पुढे म्हणाले, त्यात देखील आम्ही पुरुष लोक स्वार्थीच ग वत्सला. दिमतीला जन्मभर बायको हवी, मग तिच्या मागे जमतच नाही पुरुषांना. मग काय, बायको गेली की पाठोपाठ आम्हीही एक्झिट घेतो. नरकातून मध्ये मध्ये स्वर्गात जाऊन बायकोला भेटता तरी येतं ना. अशोकराव हसले, पण हसता हसता त्यांचा चेहरा गंभीर व आवाज कापरा झाला. वत्सला, वयाची 70 आली, आपलं सगळं जगून झालंय. तू रिटायर होईस तोवर तुझी तब्येत ठणठणीत होती. तोवर देश आणि परदेशात फिरून आलो, मनसोक्त जगलो आपण. मुले आपल्या मार्गाला लागली, जरा लांब गेली आहेत पण अजून मनाने जवळ आहेत. हेही नसे थोडके. वत्सू, आता तुझ्याशिवाय जीवनाला कोणता उद्देश उरला नाहीये. तुझ्यानंतर जगायची कल्पनाच करू शकत नाही. तू गेलीस की थोड्या दिवसात मी सुद्धा येणार तुझ्या पाठोपाठ. वत्सलाबाईंनी हात सोडवून अशोकरावांच्या तोंडावर हात ठेवला. असं अभद्र बोलू नका बाई. देवाने ठणठणीत प्रकृती दिली तुम्हाला. कथा कविता किती छान लिहिता. सगळेजण नावजतात. आता कादंबरी लिहिताय, ती तुम्हाला पूर्ण करून प्रकाशित करायची आहे. माझं आयुष्याचं माप संपत आलंय. तुम्हाला अजून खूप लिहायचंय, खूप जगायचंय. म्हणूनच एक विनंती आहे तुम्हाला. आता काय विनंती करणार आहेस? आयुष्यभर तुझा शब्द पडू दिला नाही, बीवी का गुलाम बनून राहिलो. वत्सलाबाईंनी त्यांच्या हातावर प्रेमाने हळूच चापटी मारली. जरा गंभीरपणे ऐका मी काय बोलते. मी आहे तोवर आहेच, पण अशोकरावांच्या डोळ्यात खोल पाहत त्या बोलत होत्या. पण समजा उद्या नसेन तर तुम्ही माझ्यात अडकून पडू नका. आपली उजू देखील एकटी पडली दिनकर गेल्यापासून. तिलाही लेखना वाचनाची आवड आहे. तुमचं छान जमेल. दोघे मिळून अजून 15-20 वर्षे नक्की काढाल. तोवर तुमची पुस्तके प्रकाशित करा. आपली बघायची राहिलेली ठिकाणे पहा. तुमच्या डायरीत लिहा सारे. मी गुपचूप येऊन वाचून जाईन. तुम्ही माझ्यानंतर उज्ज्वलाशी लग्न करून तिला पुण्याहून इथे नाशकात घेऊन या. दोघांना सोबत होईल. तुम्ही दोघे इथे आनंदात असाल तर माझ्या आत्म्याला समाधान होईल. प्लीज नाही म्हणू नका. ही माझी शेवटची इच्छा आहे असे समजा. वत्सलाबाई बोलत असताना अशोकरावांचे डोळे झरझर वाहत होते. त्यांचा हात पकडून आपल्या ओठाशी नेत हाताचे चुंबन घेत ते बोलले, वत्सू, अशी निर्वानिर्वीची भाषा बोलू नकोस ग. मला तू अजून हवी आहेस. बघ, माझी कादंबरी अर्धी लिहून झाली. ती पूर्ण होईपर्यंत तू मला टाकून जाऊ शकत नाहीस. माझी पहिली समीक्षक तूच आहेस ना? शिवाय ही माझी अर्धवट झालेली कादंबरी वाचून दाखवायची आहे तुला. वत्सलाबाई मंद हसल्या. मला आधी शब्द द्या. तुमचा काय भरवसा, मला गुंतवून ठेवाल कादंबरीच्या नावाखाली. दिला ग बाई शब्द. तुला नाही म्हटलंय का आयुष्यात? शेवटी काय, बायकोपेक्षा मेहुणी बरी. आत्ताच आणू का उज्ज्वलाला लग्न करून? दोन बायका फजिती ऐका. हा सिनेमा चालू करूयात का घरी? अशोकराव डोळे पुसत म्हणाले. वत्सलाबाई हसत म्हणाल्या, कादंबरी वाचून दाखवताय ना मला? हो ग बाई, पण काही चुकलं बिकलं असेल तर ओरडू नको हा. मास्तरीन होतीस, लिखाणात चुका काढायची सवय आहे तुला. दोघेही मन मोकळे हसले. अशोकराव त्यांची अर्धी मुर्दी कादंबरी वाचू लागले. ऐकता ऐकता वत्सलाबाईंचा डोळा लागला. त्यांच्या चेहऱ्यावर झोपेत आज समाधानाचे हसू फुलले होते.
सुनील गोबुरे. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.